माझ्या आईची, माझ्या आईची कृपा आहे मोठी, नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी. हिरवे वस्त्र नेसोनी जरीचे, अलंकार हे नाना परीचे. हिरवे वस्त्र नेसोनी जरीचे, अलंकार हे नाना परीचे. हिच्या गळ्यामध्ये, हिच्या गळ्यामध्ये सोन्याची कंठी, नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी, नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी. माझ्या आईची, माझ्या आईची कृपा आहे मोठी, नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी. पायी जोडवे हाती कंकण, पायी जोडवे हाती कंकण, पायी ऋणझुणती पैंजण, पायी ऋणझुणती पैंजण. हिच्या शालूचा, हिच्या शालूचा भरजारी रंग, मोत्याने भरा हिचा भांग, ओहो मोत्याने भरा हिचा भांग. माझ्या आईची, माझ्या आईची कृपा आहे मोठी, नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी. दागदागिने आईला घालू, दागदागिने आईला घालू, दागदागिने आईला घालू, डोळे भरून आईला पाहू, डोळे भरून आईला पाहू. हिच्या भजनात, हिच्या भजनात होऊ सारे दंग, मोत्याने भरा हिचा भांग, ओ हो मोत्याने भरा हिचा भांग. माझ्या आईची, माझ्या आईची कृपा आहे मोठी, नारळाने भरा हिची ओटी, ओ हो नारळाने भरा हिची ओटी. माझ्या आईची, माझ्या आईची कृपा आहे मोठी, नारळाने भरा हिची ओटी, ओ हो नारळाने भरा हिची ओटी.
दासी म्हणे गाऊ गोड गाणे, दासी म्हणे गाऊ गोड गाणे. मी माहूर गडची राणी, मी माहूर गडची राणी. दासी म्हणे गाऊ गोड गाणे, दासी म्हणे गाऊ गोड गाणे. मी माहूर गडची राणी, मी माहूर गडची राणी. मला बसायला, मला बसायला सोन्याचा पलंग, मोत्याने भरा हिचा भांग. ओहो मोत्याने भरा हिचा भांग, मोत्याने भरा हिचा भांग. ओहो मोत्याने भरा हिचा भांग. माझ्या आईची, माझ्या आईची कृपा आहे मोठी, नारळाने भरा हिची ओटी. ओहो नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी, ओहो नारळाने भरा हिची ओटी. आईचं रूप सावळ, आईच्या ओटीला नारळ. आईचं रूप सावळ, आईच्या ओटीला नारळ, आईच्या ओटीला नारळ, आईच्या ओटीला नारळ. आईचं रूप सावळ, आईच्या ओटीला नारळ. आईचं रूप सावळ, आईच्या ओटीला नारळ. बोल भवानी माता की जय.